नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, पावसाळा सुरू झाला की निसर्गाचं रूप तर सुंदर होतं, पण आपल्या केसांचं काय हो? केस कोरडे होतात, गळायला लागतात आणि कधीकधी मोठ्या प्रमाणावर केसांची गळती सुरू होते. तर मग आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपले केस नेमके का गळतात, घरच्या घरी ह्या केस गळतीवर आपण कुठले उपाय करू शकतो आणि केस गळती थांबवण्यासाठी आयुर्वेद नेमकं काय सांगतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, पावसात केस नेमके का गळतात? तर पावसाळ्याचं हवामान दमट असतं, त्यामुळे केसांमध्ये ओलावा साचतो आणि आपल्या स्काल्पची, डोक्याची जी त्वचा असते ती बदलते. केस गळण्याची काही मुख्य कारणं असतात, ती म्हणजे वारंवार भिजवलेले केस पुन्हा नीट न वाळवणं. आपण काय करतो, एकतर वातावरण दमट आणि त्यात परत सतत केस धुत राहतो आणि ते केस धुतल्यावर व्यवस्थित केस न वाळवणं, त्यामुळेच फंगल इन्फेक्शन केसांमध्ये वाढतं आणि त्यामुळे पोषणाची कमतरता आपल्या केसांना भासते. त्याचबरोबर सर्दी, सायनस अशा प्रकारचे जे आपले आजार असतात छोटे छोटे, त्यामुळे आपल्या स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन, रक्ताचा प्रवाह कमी होतो आणि त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणावर आजकाल प्रत्येकालाच असणारा स्ट्रेस, त्याचबरोबर झोपेची कमतरता ही काही केस गळण्याची महत्त्वाची कारणे आहेत. ओव्हरऑल कुठल्याही सीझनमध्ये या कारणांमुळे केस गळू शकतात, ती म्हणजे स्ट्रेस, झोपेची कमतरता, त्याचबरोबर पोषणाची कमतरता आणि खास करून पावसाळ्यात हेच केस न धुणे, त्यामुळेच फंगल इन्फेक्शन, केस धुतल्यानंतर नीट न वाळवणे, त्यामुळे फंगल इन्फेक्शन वाढणे आणि सर्दी, सायनस यामुळे ब्लड सर्क्युलेशन कमी होणे ही एक काही कारणं असू शकतात. तर आता ही केस गळती थांबवण्यासाठी आपण कुठल्या पद्धतीचे घरच्या घरीच आयुर्वेदिक उपाय करू शकतो, ज्यामध्ये कुठलेही केमिकल्स नसणार आहेत, हे आपण आता पाहणार आहोत. तर पहिला उपाय म्हणजे कोरफडीचा रस, ॲलोवेरा जेल. आता लावायचं कसं, तर ॲलोवेरा जेल काढायचं आणि ते केसांच्या मुळांवर लावायचं. यामुळे थोडासा कूलिंग इफेक्ट आपल्या केसांना, स्काल्पना मिळतो, इन्फ्लमेशन कमी होतं. तर अशा पद्धतीचा हे जे कोरफडीचा गर आहे तो तुम्ही आठवड्यातून 2 वेळा तुमच्या केसांना लावावा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे भृंगराज तेल घ्यायचं आणि भृंगराज तेलाने आपल्या केसांवर छान हळूवारपणे मसाज करायचा. संध्याकाळी ते तेल गरम करायचं आणि हलक्या हाताने मुळांमध्ये हे तेल लावून घ्यायचं. या तेलामुळे तुमच्या केसांची जी मुळे आहेत ते मजबूत होतात.
आणि तुम्हाला झोपही चांगली लागते. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे त्रिफळा चूर्ण. होय, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा गरम पाण्यात त्रिफळा चूर्ण टाकायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. तर हे मिश्रण तुम्ही जर प्यायलं तर शरीरातून टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि तुमचं रक्त शुद्ध होऊन तुम्हाला केस गळतीपासून आराम मिळतो. चौथा उपाय म्हणजे हिबिस्कस, जास्वंदीचं हेअर पॅक करून केसांवर लावायचं. काय करायचं, 5-6 जास्वंदाची पानं घ्यायची आणि फुलंही घ्यायची, त्याची एक पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट कोरफडीच्या गरामध्ये घालून, कोरफडीचा गर घ्यायचा, त्यामध्ये घालायचं, ते मिश्रण मिक्स करायचं आणि हे सगळं आपण जसं केसांना डाय लावतो, मेहंदी लावतो त्या पद्धतीने आपल्या केसांवर लावून घ्यायचं. यामुळे तुमचे केस चमकदार होतात, मस्त छान शाईन तुमच्या केसांना येते, केस काळे व्हायलाही मदत होते, मजबूत होतात केस. त्यानंतर उपाय नंबर 5 म्हणजे प्रत्येक वेळी केस सुकवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही यदाकदाचित थोड्याशा रिमझिम पावसात भिजून आलात किंवा घरीच केस धुतले तर केस धुतल्यानंतर, केस भिजल्यानंतर व्यवस्थित केस वाळवणं फार महत्त्वाचं आहे. ते लगेचच तसे बांधून ठेवू नका. जर तुम्ही असं केलं तर फंगल इन्फेक्शन वाढतं आणि मग विनाकारण आपले केस गळायला लागतात. आता केस गळतीमध्ये आपल्या आहाराचाही खूप मोठा वाटा असतो. आपण जे खातो तेच आपल्या केसांमध्ये दिसतं. आता जसं म्हणतात चेहऱ्यावर दिसतं तसंच केसही सांगतात. रोजच्या आहारात तुमच्या खालील गोष्टी असाव्यात, त्या म्हणजे तूप असावं किमान रोज 1 चमचा, त्यानंतर ओमेगा 3 फॅटी ॲसिड असावं जे की जवस किंवा बदामामधून तुम्हाला मिळेल. त्यानंतर प्रोटीन असावं, मूग डाळी, दूध आणि दही यातून तुम्हाला प्रोटीन मिळेल. आणि आवळा असावा, आवळ्यामधून जी तुम्हाला व्हिटॅमिन सी आणि भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात, त्यामुळे अधूनमधून सीझनमध्ये तुम्ही आवळा खात जा. आणि काय टाळायचं तर तळलेले पदार्थ खायचे नाही, पॅकेज्ड स्नॅक्स आणि जास्त मसालेदार किंवा खूप गोड गोष्टी खाणं टाळायचं. त्याचबरोबर तुम्ही तुमचे केस आणि केसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी स्ट्रेस कमी करा आणि तुमची दिनचर्या, तुमचं डेली रुटीन चांगलं ठेवा. तुमचा स्ट्रेस, तुमचा तणाव हे केस गळतीचं खूप मोठं कारण असू शकतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे दररोज किमान 10 ते 15 मिनिटं तुम्ही नियमित ध्यान करत जा, भरपूर झोप घ्या. निद्रा हे नैसर्गिक औषध आहे. कुठल्याही आजारावर व्यवस्थित पुरेशी झोप हे एक चांगलं औषध असतं. चालणं, योगा केल्याने स्काल्पमध्ये रक्तप्रवाह वाढतो, त्यामुळे थोडंसं चालत जा, योगा करत जा, प्राणायाम करत जा. त्याचबरोबर तुमच्या आवडत्या म्युझिकसोबत तुम्ही रिलॅक्स राहत जा.
मंडळी, केस गळत असतील तर काळजी करू नका. त्यासाठी कोणतीही महागडी ट्रीटमेंट घेण्याआधी आयुर्वेदिक उपाय, संतुलित आहार आणि नीट झोप ही त्रिसूत्री तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि हे उपाय तुम्ही नियमित केल्यास 2 आठवड्यात तुम्हाला फरक नक्की जाणवेल. जर तुमच्याकडे तुमचे खास उपाय असतील तर कमेंटमध्ये ते मलाही नक्की शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Pratu's life and livingला subscribe करायला आणि आपल्या या व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.